कोण्यावरही अन्याय केलेला नाही स्वच्छ सुंदर आणि पारदर्शक मैदान सा सा रे या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानात आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून दावली गाडी इसदाबाऊ कदम मास्टर रेटरे या गाडीचा आठवा क्रमांक आलेला आहे सुंदर अशी गाडी पाले लक्षात घेऊया या ठिकाणी फायनल आई गाडी झुपली नाही करून सदाभाऊ मासर कदम रेटरे या नावावरती गाडी पाहिली सुंदर गाडी पाहिली उजीला पाळा सदाबाव कदम मासर रेटरे आणि संभाबा काले यांचा राजा ठाकूर आणि त्यांच्याजवळला पाळा इंजिनियर राहुल साळं के पेट नाका समीरबाया इस्लामपूर यांचा मानिकराव सुंदर गाडी पाली ठाकूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि भैया अगरणी आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी जगदीजा जगता बँकच्या वाढदिवस आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानात आता फायनलचा फेरा झाला त्यामध्ये तीन गाड्या फॉल झाल्या त्या तीन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे सात नंबर सहा नंबर आणि पाच नंबर ही तीन बक्षीस एकत्र करून ह्या तिघांच्या तो वाटली जाणार आहेत ह्या तिघांचं या ठिकाणी नाव घोषित केलं ला जातंय तास क्रमांक सावरन सावरुंद अल्लीवाडी रमजान पटेल वाघेरी चारून राहिली गाडी आई चिलाई प्रसंग रमेशो आणि तीन वरून राहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे या तीन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे सुंदर अशा गाड्या पाळल्या त्याच क्रमांक पाच वर पळाली गाडी रामजान पटेल वाघेरी या नावावरती नशीब वाजवलं आजमावलं सुंदर अशी गाडी पाहिली उज्वीला पाळा कॅप्टन कशाबाजी शिंदे सैदापूर दानाजी दादा शिंदे सैदापूर यांची नवीन खरेदी पाळाली संभा हा त्यांच्या वेळ पाळाला मोहन चव्हाण वाटेगाव कैलासजी रामबाव जोशी अंबरनाथ यांचा बाजी सुंदर अशी गाडी पाळाली संभा आणि बाजी सुंदर अशी गाडी आणि बबलू ड्रायव्हरनी त्याही बैलगाडी मालकाचा हार्दिक अभिनंदन आहे तसं या ठिकाणी तास क्रमांक चार वरती सुंदर गाडी पाळाली हा इच्छिलाय देवी प्रसन्न रमेशोकरांचा माणिक सुंदर सोरा बदोले पवार कर सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि माणिकची गाडी त्या हार्दिक अभिनंदन आहे तसेच तास क्रमांक तीन वरती सुंदर अशी गाडी पाहली भैरनाथ प्रसन्न ताबळे या नावावरती सुंदर अशी गाडी पाहाली भैरनाथ प्रसन्न ताबळे जायद मुल्ला ताबळे यांचा सरजा आणि त्यांच्या जोडा पाहाला शाह माष्ट आष्टेगराबा कोळली सातारा यांचा लकी सुंदर अशी गाडी पाली सर्जान लकीची गाडी त्याही बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे सुंदर असा भव्य आणि दिव्य आयोजित मैदान या मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मारकरी तास क्रमांक सात वरून अलिवारी कुमार देवाळ साऊन के काले या गाडीचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे सुंदर अशी गाडी पाले गावचा साज पाळा रोजूला पाला दबंग आणि डावीला पाला सुंदर सुंदर अशी गाडी पाळी दबंग सुंदरची गाडी सुंदर अशी गाडी आणि दिना डायवर रिसोर्ड कराणी आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ तुळसी धाबा विठ्ठलवाडी या गाडीचा तृतीय क्रमांक आलेला आहे सुंदर अशी गाडी पाळी वजीला पाहला डेपोडी सरपंच रामबाव शिंदे संग्रामबाई तांदळे वांगीकरांचा वजीर आणि त्यांच्या जोडीला नव चर्चित तुळशीराबा विठ्ठलवाडी विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल सुंदराची गाडी पाहिली वजीर आणि पिस्तूलची गाडी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य आयोजित मैदान आणि या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी शिवराज जगताप यो मंच आई भव्य आणि दिव्य बहिलांचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सावळली गाडी संत नवजीनाथ प्रसाद शुभम सावलके किवळ घरी या गाडीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे सुंदर अशी गाडी पाहाली होजीला पहाला नवजीनाथ प्रसन्न शुभम सावलके किवळ याचा सा बुंडा सुंदर आणि त्याच्या डावीला पाहाला महाराज बियार बार घरणी की अतुल माने घरणी की यांचा वशा सुंदर अशी गाडी पाली सुंदर आणि वशाची गाडी सुंदर अशी गाडी आणि पाळवण्यावर मांडवे कराणी ती आजच्या मैदानातील दोन नंबर मानकरी आणि जगदी जरा जगताप वडगा होईली आणि शिवराज युवा मंच वडगा होईली यांच्या संयुक्त उद्योगाने आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानाचा शाईन गाडीचा एक नंबरचा मानकरी लक्षात घ्या आदरणीय जगदीश दादा जगताप यांचा वाढदिवस ठिकाणी साजरा होतो दोनच मिनिट आदरणीय जगदीश दादा जगताप आपला वाढदिवस साजरा होते आपल्या मित्रमंडळींच्या सोबत आदरणीय जयवंत आबा उपनगराध्यक्ष विस्लामपूर आणि सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये केक कापला जातो जगदीश दादा आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा धन्यवाद बोला आणि आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी शाईन गाडीचे मानकरी दोन गाड्यांना मगाशी सेमीला सामना देण्यात आला होता आणि या दोन गाड्या बैलगाडी मालकांच्या मध्ये संगणमत केलं आणि दोन्ही गाड्यातली एक एक बैल फायनल पळवली आणि आलेलं बक्षीस दोन्ही बैलगाडी मालकांच्याच वाटून घेतलं जाणार असं बैलगाडी मालकांनी संगण केलं मोठं मन दोघांनी केलं समजून घेतलं त्याबद्दल प्रथम मनपूर्वक धन्यवाद आजच्या बदलच्या शान गाडीचे मारकरी एक नंबरच्या मारकरी तास क्रमांक दोन अडून आली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर देव ग्रुप ते या गाडीचा एक नंबरला अशी स... गाडी पाळी प्रायव्हर ड्रायव्हर कर या नावावरती नशीब आजमावला सीमेला या ठिकाणी दोन गाड्याला सामना दिला आणि पाण्याला गाडी पळली शेनोलीकरांचा सुंदर आणि पक्या चला ग्रुप संग्राम सुंदर अशी गाडी सीमेला पळली होती शेनोलीकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला श्रेयस रवींद्र फडके शिंदे पक्ष आणि त्यांना या ठिकाणी सामना दिला होता तेगावकराचा घरचा साथ संग्राम आणि शंकर या दोन्ही बैलगाडी मालकाचा चालकाचं आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद उपस्थित सर्व बैलगाडी मानक चालक समस्त चाहते यांच पुरशे एकदा उपलब्ध